कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितिन सावंत यांना प्रचारामध्ये सर्वसामान्य मतदारांकडून पसंती मिळत असल्याने कर्जत खालापुरात नितिन सावंत यांचा बोलबाला ऐकायला मिळत आहे. नितिन सावंत यांची साधी राहणीमानी व सर्वांशी मनमोकळेपणाने बोलणे तसेच सर्वांमध्ये मिसळून जाण्याचा स्वभाव त्यांची जमेची बाजू आहे. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर नितिन सावंत यांनी कोणत्याही आमिषाला व व्यर्थिक व्यवहाराला बळी न पडता निष्ठावंत राहत उद्धवसाहेब ठाकरे यांचे समर्थन केले. त्या काळात नितिन सावंत यांचा निष्ठावंतपणा सर्व मतदारसंघात पाहावयास मिळाला. नितिन सावंत यांची असलेली निष्ठा पाहता त्यांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर नितिन सावंत यांच्या प्रचारात सर्वसामान्य मतदार सहभागी होत असल्याने नितिन सावंत यांचा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात बोलबाला ऐकावयास व पाहावयास मिळत आहे. तर प्रचारात घेतलेली आघाडी पाहता नितिन सावंत हेच एक नंबरचे उमेदवार असतील असे मत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य मतदार व्यक्त करत आहेत. नितिन सावंत हे शांत गतीने आपलं काम करत शांतीत क्रांती करणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर आदित्य साहेबांच्या जाहीर सभेत नितिन सावंत यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, मी कोणावर टीका करणार नसून ते माझ्या संस्कारात नाही. हेच नितिन सावंत यांचे वाक्य अनेकांच्या हृदयात घर करून गेल्याने हाच माणूस कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ शांत ठेवू शकतो असे मत सर्वसामान्य मतदार राजा व्यक्त करत आहे. त्यामुळे नितिन सावंत यांचं साधेपणात चाललेलं काम त्यांना दिवसेंदिवस अधिकच आघाडीवर घेऊन जात आहे. सध्या नितिन सावंत यांच्याकडे आपोआप सर्वसामान्य मतदार वळून लागला आहे. त्यामुळे दोघांच्या भांडणात नितिन सावंत बाजी मारतील अशी चर्चा सर्व मतदारसंघात होत आहे. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.